ते निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद लोकसभेची, माहित आहे का?
हा, हा.
माहित आहे?
हाय.
ते अर्चनाताई बी उभारले तर ओमराजे बी उभारले.
होय.
मग
आम्हाला अर्चना ताईला मतदान आमचं कुटुंबाचं, लासुण्याचं, समुद्रवाणीचं, पच्चार खेड्याचं एक मुखी मतदान होणार आहे.
कुणाला?
अर्चना ताईला.
हा?
खरं आहे की?
खरं आहे का? होय.
ओमराजे.
ओमराजे.
ती बाबा लय खतरनाक गेलेला आहे.
ती पागल आहे हो.
एक मिनिट माझ्याकडे द्या. हॅलो.
हॅलो, काय इथे चालूच आहे की ओमराजे निंबाळकर बी उभारले, अर्चनाताई पण उभारले.
ओमराजे निंबाळकर येते.
काय हा?
समजा माहिती आहे.
कसं कसं आहे मग?
काय ओमराजे काय अडचण?
मग पंचेचाळीस वर्षांनी मग त्यांनी कामं केली नसतील, लोकांनी निवडून कसं काय दिलं?
हे
ओमराजे उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारले.
मग
काय होईल असं वाटतंय?
हे इकडे अर्चनाताई येणार शंभर.
हे एकनिष्ठ राहिला म्हणून आम्ही ओमराजा.
अच्छा.
आम्हाला आम्हाला जा
एकनिष्ठ कार्यकर्ते ओमदादा.
अर्चनाताई बी उभारलेत आणि ओमदादा बी उभारलेत निवडणुकीला. काय वाटतं?
कुणीच मान्य नाही ती.
ओमराजे बी उभारलेत, अर्चनाताई पण उभारले.
अर्चनाताई पाटील. पाण्याच्या टाक्या नाही त्या, हे रस्त्यासाठी घरं पडायला निघाली.
हम्म. ते अर्चनाताई उभारलेत, लोकसभेची निवडणूक लागली उस्मानाबादची आणि ओमराजे पण उभारलेत. मग कसं कसं आहे?
अर्चनाताई.
हां, अर्चनाताई बी उभारलेत, ओमराजे पण उभारले.
ओमराजे.
का बरं?
काय बरं, डॉक्टर साहेब निष्ठावंत होते, जिथं शरद पवार तिथं डॉक्टर
उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत.
हो, दोघं पण उभारलेत की. हो.
हा, मग
मग
चिडवालेत का तुम्हाला?
हा? हा, चिडवायला. हा.
कसं कसं आहे?
काय त्यांनी म्हणतात ना चांगलं कार्य, काय चांगलं कार्य असं दाखवून तर द्या.
काय माहित आहे का, सध्याच्याला भाजपचं चांगलंच काम आहे.
माझं म्हणणं आहे की देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे सध्या.
तुमचं कसं आहे? तुमचं जाऊ द्या.
निंबाळकर निंबाळकर.
काय करा?
सर्व जगामध्ये मोदीचे म्हणजे नाव घेतात कसं?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीबाबत नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, काय खदखद आहे, नेमकं काय चाललं आहे, राजकारणाबद्दल काय चर्चा होते ग्रामीण भागामध्ये. मी तुम्हाला उस्मानाबाद लोकसभेचा जेवढा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. नेमकं या समुद्र, मी आता जे गाव आहे ते गाव समुद्रवाणी आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे समुद्रवाणी गाव येते. आता या गावात कोणाचं पारडं जड आहे बघू जरा, आणि न नेमकं लोकांच्या मनात काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत नेमकं मी जाणून घेणार आहे. मात्र तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत, एक नंबरचं चॅनल आहे आमच्या आणि सर्वात जास्त सबस्क्राईबसुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. दोन कोटी सात लाखाच्या वर व्ह्युअर्स आहेत चॅनलचे आमचे. त्यामुळं उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे एक नंबरचं. तुम्हाला छोटी बातमी असो किंवा मोठी, आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज बातमी वेगळी बघायला मिळेल. आपल्यासोबत आता बाबा आहेत. अं, काय चाललं बाबा?
काय नाही.
काय नाव आहे तुमचं?
बशीर मोहम्मद मेंढके.
गाव?
हेच आहे.
बरं, ते निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद लोकसभेची, माहीत आहे का?
हा, हा.
माहीत आहे?
हाय.
ते अर्चनाताई बी उभारले तर ओमराजे बी उभारले.
होय.
मग
आम्हाला अर्चना ताईला मतदान आमचं कुटुंबाचं, लासुण्याचं, समुद्रवाणीचं, पच्चार खेड्याचं एक मुखी मतदान होणार आहे.
कुणाला?
अर्चना ताईला.
का तुम्ही ओळखीता का अर्चना ताईला?
अरे अरे आमच्या गावचा विकास केला, बाजारपेठ कसले गट कट्टे बांधून दिले, राणादादा रोड तयार करून देईल ती.
हां हां आ ते
हां, पुन्हा आम्हाला शेतकऱ्याला पगार आहे, पुन्हा आम्हाला आम्हाला अनुदान आहे, विमा देते ती, आणि कोण्याच गोष्टीचं कमी नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही कशाला नवरा सोडून मोहतराचा करावा?
आ ते विकास केला नाही म्हणतात की लोक, ते बाकीचे लोक मग.
कोण म्हणते ते? ते ते मूर्ख आहे ते.
हां, राणादादाने विकास केला नाही म्हणते तर चाळीस लोक म्हणाले तो.
हां, कोण म्हणतंय? मी त्याला सभेत उभारून सांगतो, तर तुम्ही काय केलं ते सांगा म्हणतो सभेत येऊन.
हां, त्याने बी केलंय म्हणा की.
काय केलं मग? डोंबलं केलंय, मातीन दगडं केलंय त्यांनी, काहीच केलं नाही.
हम्म, हम्म,
केलंय राणादादानी ह्या उसाना तुळजापूर तालुक्याचा विकास.
हां, राणादादाला भेटला होय तुम्ही कधी?
हां, शंभरदा.
हम्म.
अहो पदमसिंग डॉक्टरला ज्यावेळेस कारखाना उभा केला त्यावेळेस मी बहुमतानं नाले समुद्र घोगऱ्याला पाडून, ऐका, नाले समुद्र घोगरे पाडून,
हां हां, इकडे इकडे इथं इथं उभा राहा, अंगावर येताल माझ्या तुम्ही.
हा त्यांनी पाडून मी डॉक्टर साहेबाला निवडून आणलं.
मामा टेन्शनमध्ये आले तर. डॉक्टर साहेब दोस्त आहो का तुम्ही?
हा, आणि मग मोटराची पोळी खाणार ना मी, लग्नाची शिळी भाकर खाईन.
असं आहे का? बरं बरं, कधी भेटला होता डॉक्टर साहेब? हां हां,
हा, मी असला वक्ता माणूस आहो.
अहो पण ते लोक तर म्हणाले तर ओमराजेची हवा आहे म्हणून काय तर असं.
अहो लोकांनी काय तोंडाला झाकण आहे का?
हम्म,
हिरीला झाकण आहे का? हिरीला तोंडाला बी झाकण नाही जगाच्या.
हम्म, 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 मग
हो, हा, एक ठामपणे मतदान माझं अर्चना ताईला होणार ह्या धापट खेड्यातलं.
बाबा मामा लय डेंजर आहे तो. होय होय, खरं आहे ते काय?
हा हा,
हां होय, खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे.
तुम्ही माझ्या
काय काय खरं आहे?
ते म्हणजे
तुम्ही माझ्या पुरता विचार करू नका, सगळे लोक हे बोलतील.
भाषण ठोकायला तुम्ही जरा आता.
मग हो की मग.
होय, काय म्हणले ती मामा?
हा,
होय, काय म्हणले ती?
का मला ऐकू येत नाही? का म्हणते ती अर्चना ताईला मतदान करायचं म्हणते ती, काय म्हणते?
हां
करणार आणि जगाकून करून घेणार.
हम्म? हां, कसं करायचं आता?
हा
बरोबर आहे की, खरं आहे की.
हां, खरं आहे का?
हा हा,
हां, कोण कुणाच्या ते म्हणते वागत नाही ते हो दादा.
काय गरज आहे ताब्यात दोघायचं?
होय,
बरोबर आहे, खरं आहे ते.
काय म्हणते ती? म्हणते ती खरं आहे का?
हा बरं, अजून राशन फुकट, लुगडा बी फुकट, जम्पर बी फुकट, लहंगा बी फुकट, सगळंच फुकट आहे.
हम्म, हम्म.
मग काय ह्यांचं भोग दुखायले का?
नवरा करून घ्यायचा, नवरा करून घ्यायचा.
हा हा हा, दुसरा कशाला घ्यायचा?
हा, थेट दाखवतो मी तुम्हाला नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत.
हा हा
थेट बघूया समुद्रवाणी गावात नागरिकाच्या मनात काय खतखत आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
हा,
होय, काय म्हणलेत बाबा?
चुकीचं आहे, काय नाही. ओमराजे निंबाळकरलाच मतदान करणार आहोत आम्ही.
होय,
ओमराजे.
ओमराजे.
ती बाबा लय खतरनाक बोलवते.
हा, ती पागल आहे व.
काय बी करू द्या हो.
हा, गोळ्या संपल्या त्या त्यांच्या,
आजारी आहेत कधी?
आजारी आहेत.
हा, ती नाव पुढारी आहे, ती जुना पुढारी आहे ती.
होय.
हा, ओमराजे.
ओमराजेशिवाय काय नाही.
ए काय म्हणाले मामा? इकडे या, इकडे या, पोरं काय म्हणाले
ओमराजे, ओमराजे.
तुम्ही कशाला बोलावं नाही ते चुकीबा.
काही? थांबा थांबा. हा,
येड आहे ते, फॉल्ट झालेलं आहे त्यांचं.
बोलावलं कशाला म्हणजे अधिकार आहे सगळ्यांना बोलायचा.
हा, त्यांना गोळ्या चालू आहे त्या.
बोला की,
आपण काय डॉक्टर आहेत का? हा, काय म्हणाले ती पोरं?
काय म्हणते ते?
ओमराजे म्हणालेत.
त्यांची मर्जी आहे पुन्हा.
हा?
माझं काम वाट ह्या वाटाला काटाळ्या नाही त्या.
हा.
ह्या
मग दहा पाच खेडतून काय मतदान करून घेता हो तुम्ही?
का-
हा, काय करू घेतो आम्ही? ओमराजेच करणार.
आमच्या हातात धरणार आहोत तुम्ही.
ओमराजे.
बाबा ज्याचं त्याचं मत आहे.
मग तुमच्या पुरतं बोला तुम्ही.
हा
बरं बरं, माझं ठाम मत आहे.
हा.
हां चला.
बाबा रे बाबा काय म्हणतात दाखवलं, काय सांगितलं बाबा, काय सांगता बरं?
ओमराजे येतील असं मी पाच हजार रुपये शर्यत लावलेली आहे आणि गावामधून बी
होय. हं.
दोन लाख मतानं ओमराजे येणार, दोन लाख मतानं
लावली. ओमराजे दोन लाख दोन लाख मतानं ओमराजे येणार.
होय बाबा.
ओमराजा येणार हो.
बर.
आमच्याकडे इकडल्या भागात नाही ओमराजा सुई
आणि
सुद्धा नाही.
हां.
जर माझे पाच नाही तर मी पंधरा लाख रुपये घालवितो, ओमराजे नाही आले तर
कोणीच गुजाल उचलत नाही बघा. हां
हम्म.
खर्च करतो मी तेवढा.
म्हणते लोक अर्चना अर्चनाताई येईल म्हणून.
आम्ही भीतीपोटी जाणार बी नाही कोणाच्या बी.
आम्ही भीतीपोटी जाणार नाही कुणाच्या.
आम्ही भीतीपोटी जाणार बी नाही.
बर.
ओमदादाच येणार.
ओमराजा माणूस धडाडीचा कामाचा माणूस आहे. फोन केला की कुठे हजर राहता ते.
अहो
आणि मेरा
बघा अं, नागरिक नागरिक काय म्हणतात थेट दाखवतो मी
इकडे द्या माझ्याकडे. हो
मी स्वतः फोन केलेला आहे.
तुम्हाला.
एक मिनिट माझ्याकडे द्या. हॅलो, नाही नाही ओम दादाला का ऐका हो, डॉक्टर भेटले नव्हते मला ऐन टायमाला, डॉक्टर भेटले नव्हते, गाय माझ्यावर आली होती तरी ओमदादाला फोन केला डॉक्टर, त्यांनी मला रात्रीच्या दोन वाजता डॉक्टर पाठवला गाय माझ्यावर असताना.
हॅलो, काय इथे चालूच आहे की हे काय मोबाईल फिबाईल नाही. बघा अं, इथं समुद्रवाणी गावात आहे मी आता. नेमकं नागरिकाच्या मनात काय आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं काय म्हणतात बघूया. काय चाललं बाबा?
काय नाही हो.
निवडणूक लागलेली माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही आपल्याला माहीत नाही.
काय चाललंय?
काय नाही निवड.
निवडणूक लागली तिकडे लोकसभेची, माहिती आहे काय?
हां, माहीत आहे ना.
ओमराजे निंबाळकर उभारलेत, अर्चना ते पण उभारले, काय वाटतं, काय कारण आहे नेमकं त्याचं?
ओमराजे निंबाळकर येते. अर्चनाताईने तीनदा पक्ष बदलला, कसं येते का?
बरं
कोण्या कार्यकर्त्यांनी काम करायचं, बी जे पीच्या करायचं का राष्ट्रवादीच्या करायचं?
बरं.
हां, आम्ही बी कार्यकर्ते, पण आता संभ्रम सगळ्यात निर्माण आहे ना.
हम्म.
हां, त्यामुळं ओमराजे एकशे एक टक्का येण्याची शक्यता आहे.
होय बाबा, ओमराजे बी उभारलेत आणि अर्चनाताई बी उभारलेत, माहिती आहे का?
माहीत आहे, सम समजा माहीत आहे, समजा माहिती आहे.
काय होईल बरं? हां, कसं कसं आहे मग?
काय ओमराजे काय अडचण ओमराजाला देणार.
का का बरं, काय कारण आहे बरं?
हो, काय केलं काय केलं तुम्ही सांगा की, काय करता सांगा.
हम्म. हम्म.
पंचेचाळीस वर्ष होते तेच हो.
हां.
आ?
पंचेचाळीस वर्ष तेच होते. काय त्या जिल्ह्याचं काय केलं का थोडं तरी खालीवरी हाय ते?
मग पंचेचाळीस वर्षांनी मग त्यांनी कामं केली नसतील, लोकांनी निवडून कसं काय दिलं?
हां, हे येड दोन्ही लोक म्हणून निवडून दिले. हां हां, येड म्हणून सांग दिलेच की.
हम्म. हम्म, हम्म.
ते एक नाही, ते बिचारा का नाही कुण्या बी टायमाला निम्या राजा झोपीचं असू द्या, त्यानं फोन वाजल्या वाजल्या उचलतं एखाद गरीबाचं कामच करतं त्यानं.
हम्म. हम्म.
आणि ह्यांना पन्नास करू द्या बघत नाही ह्यांच्याकडे डोळा वाचून. एकदा सिक्का मारूस तर हूं हूं करते ती, आणि पुन्हा एकदा निष्ठले, पुन्हा मग पाच वर्षानं माघारी येणार आहे मुहूर्त लावायला.
हम्म. हम्म, हम्म.
हां.
बघा अ, काय म्हणतात नागरिक, आपण थेट जाणून घेऊया इथं. काय इथं खाली मध्ये बसलेत मामा, अजून हॉटेलमध्ये बसलेत.
काय मामा काय चाललंय? चहा घेतला का?
घेतला घेतला.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुरवश, रामभाऊ सुरवश.
ते लोकसभेची निवडणूक लागलेली माहीत आहे? थांबा थांबा थांबा, इकडे थांबा की इकडे कॅमेरा चालू आहे, कॅमेरा कॅमेरा चालू कॅमेरा चालू आहे आमचा, इथं थांबा.
थांबा जरा, मग दोन मिनिट ह्यांनी बोला ना तुम्ही.
अहो इथं थांबा, कॅमेरा चालू आहे आमचा. एक मिनिट थांबा की जरा दम काढा की थोडा, थोडी कळ काढा, थोडी थोडी कळ धरा थोडी. हां, कसं कसं आहे?
कुठं?
ओमराजे उभारलेत आणि अर्चना पण उभारलेत, काय होईल असं वाटतंय?
हां बरं. मग हे इकडे अर्चनाताई येणार शंभर टक्के.
काय बरं अर्चना ताई म्हणजे काय?
याचं कारण एकमेव डॉक्टर साहेबांनी जी सहकार्य केले पस्तीस वर्षे कारखाना सुतमेल ही काय बंधारे ही जी काय प्रगती केली त्यांनी सर्व समान सगळे समाजाला सहकार्य करून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं केली.
हम्म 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 हम्म
आणि ह्याच्यात मोठं सहकार्य म्हणतात तेरणा सहकारी साखर कारखाना पस्तीस वर्षे त्यांच्या ताब्यात होता.
हम्म हम्म
त्या कारणामुळं ही जी काय वारं आहे ही वारं कधीही फेल जाणार नाही.
हम्म
मोदी साहेबाचं शंभर टक्के जेवढी काय त्यांनी कॅन्डिडेट केली पंच्याहत्तर टक्के कॅन्डिडेट.
ती मामा म्हणते विकास केला नाही म्हणून बाहेर, ती आता म्हणते.
कोण ही काय जनता जनार्दन आहे, अधिकार आहे प्रत्येकाला काय बोलायचा काय नाही, लोकशाही आहे.
हम्म
पण जे आम्हाला दिसतंय ते आम्ही सांगतो. आम्ही बरोबर दहा वर्षे त्यांच्या संगत सहकार्याला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर कारखाना पद्मसिंह पाटलांना ताब्यात घेतला. एकोणीसशे सत्तरला एकाहत्तरला ढोकी कारखान्याला डॉक्टर होते. एक बहात्तर एका बहात्तरला प पंचायत समितीला न तुमच्या पंचायत समितीला
हम्म तुम्ही त्यांच्या ओळखता त्यांच्याजवळून त्यांना, डॉक्टर साहेबांना?
तिथून ते कुणाला अरे देवा, ती दररोज ती मिटिंगला तिथं जात होता गाडी घेऊन त्यांच्या सहवासासारखं. पहिल्या सुरू कारखाना स्थाव त्यांच्या ताब्यात घेतल्यावर शरद पवार स्वतः साहेब पवारसाहेब आले, त्यांनी सहकार्य केले. त्यांनी म्हणले हरकत नाही, जनतेची सेवा करणं, अगर ही शेतकरी आहे ती मागासली, यांची सेवा करणं तुमचं कर्तव्य आहे, तुम्हाला कधीही याच्यात अपयश येणार नाही.
बघ
त्यांच्या ताब्यात होतं, त्यांनी इमानाने प्रमाणाने त्यांनी सहकार्य जनतेचं केलं.
बघा नागरिकाच्या मनात काय खतखत आहे दाखवतो मी तुम्हाला. समुद्रवाणी गावात आहे मी आता. होय, काय चाललंय? काहीच नाही, या इकडं चालू ठेवा कॅमेरा आपला. कसं कसं आहे बघू यांचं. होय मामा, काय चाललंय मग?
काय नाही बा.
ओके आहे का समजा? कसं कसं वातावरण कसं आहे मग?
का आपल्याला कळत नाही.
मामाला कळत नाही म्हणा. पुढे जाऊ आपण. इकडे काय मंडळी बसलेली आहे बघू. थेट आपण नागरिकाच्या मनात काय चाललंय, नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली छोटी बातमी असो किंवा मोठी, तुम्हाला जर बातमी बघायची असेल तर आताच आमचं चॅनल करा, चॅ चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या बातम्या पाहायला मिळतील. जिल्ह्यातल्या बातमी कोणतीही असो थेट बघायला मिळेल. इकडे काय तरुण मंडळी आहेत, काय काय चाललंय, कसं कसं आहे?
ओमराजे निंबाळकर.
ओम दादा, ओम दादा.
काय बरं विशेष अर्चनाताई ओमदादा काय वाटतंय का
त्यांची घराणेशाही का बाकीच्या सतरंजा उचलायच्या का कार्यकर्त्यांनी?
हम्म.
हा, हे एकनिष्ठ राहिला म्हणून आम्ही ओमराजात.
अच्छा,
आम्हाला आम्हाला जेव्हापासून मतदानाचा अधिकार नव्हता तेव्हापासून ओमदादा.
एकनिष्ठ कार्यकर्ते ओमदादा, ओमदादा.
हम्म.
हां, ओमदादा आमचं साध्यातलं साधं काम जरी असलं तरी एक
काय विशेष वाटतंय त्यांचं?
एक
फोनवर करते.
होय.
एक फोन केला की लगेच सॉल्व करते काही अडचण असो.
बघा
राणादादाकडे जायचं असलं तर आधी गावातल्या कार्यकर्त्याकडे जावं लागतं, गावातला कार्यकर्ता पियेकडे जाणार, पुन्हा राणा पडला तर आमची चार कामं ओमदादा करते.
बघा, अ, ल समुद्रवाणी गावामध्ये नेमकं नागरिकाचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली बातमी छोटी असो किंवा मोठी, तुम्हाला जर बघायची असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे मामा, माहिती आहे का? अर्चनाताई बी उभारले तर ओमदादा बी उभारलेत निवडणुकीला. काय वाटतं?
आम्हाला कुणीच मान्य नाही ती.
का बरं?
काय आमचा विकास काय?
हम्म.
गुंठाभर जमीन नाही आम्हाला.
हां.
साधारण माणसापर्यंत ही येत नाही ती.
हम्म, हम्म.
गावागणी चार लांडगे सांभाळलेली आहे ती, तीच जगवते ती.
बरं.
सामान्य माणसाला काय त्याचा लाभ आहे?
हम्म. अच्छा.
त्याच्या त्याच्या पायी काहीच नको आम्हाला हे.
हम्म, हम्म.
हं.
थेट दाखवतो मी तुम्हाला नागरिकाच्या मनात काय भावना आहेत. काय अं, काय वाटतं बरं? तिकडे निवडणूक लागली आता, माहिती आहे?
हो.
ओमराजे बी उभारलेत, अर्चनाताई पण उभारले.
अर्चनाताई पाटील.
हां, बरं, काय कारण आहे बरं अं, अर्चनाताई पाटलाचं काय विशेष आहे नेमकं?
अर्चनाताई पाटील. विशेष म्हणजे शेतकऱ्यासाठी कामं चांगली आहे.
बरं.
शेतकऱ्यासाठी पीक विमा अनुदान.
हम्म. हम्म. समुद्रवाणी गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे दाखवतो मी तुम्हाला. काय म्हणता?
काय नाही, रस्ते नाल्या गावाला काय सोय नाही, पाण्याच्या टाक्या नाही त्या.
हम्म.
हे रस्त्यासाठी घरं पडायला निघाले. काय आमदार असले शिफारस करत असतात का?
हम्म.
हा, यांना रस्ता करायचा सोडून घर.
निवडणुकीबाबत काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकीच्या बाबतीत काय आता ह्यांना कसं मतदान करायचं? काय काम करतेत, कुणाचं काम केलंय आणि कवा गावाला भेट दिल्यानं साधारण लोकांचा कोण विचार करतंय? कुठल्याही कामात ऑफिशियल कामात जावा, लाचलुचपत चालू झाले ह्यांच्या राज्यात. हां, काय करणार आहे ती?
बघूया आपण समुद्रवाणी गावातले नागरिक आणि नागरिकाच्या मनातल्या काय खतखत आहेत, काय उकल करूया आपण नेमकं. काय बाबा, काय नाव आहे?
ढोबळे, आनंद ढोबळे.
ए अर्चनाताई उभारल्यात, लोकसभेची निवडणूक लागली उस्मानाबादची, आणि ओमराजे पण उभारलेत.
हां,
मग कसं कसं आहे?
आर अर्चनाताई.
हां, का बरं
का बरं म्हणजे ते पहिलं आमचं काम केलेलं आहे त्यांनी, काम होते ती.
कामच करत नाहीत म्हणाले की लोक.
कोण कोण लोक काय म्हणते लोकाला काय खा.
हां हो, थांबा थांबा, तुम्ही बोलू नका, आपलं आपलं काम करा.
तू शांत राहा, मध्ये बोल जाऊ नको,
तुमच्याकडे आलो होतो ना मी. हां हां, मध्ये बोलायचं नाही आहे का नाही मामा?
मध मधलं बोल जाऊ नको. तू काय हे आहेस का?
इकडे हां हां, मध्ये नाही बोलायचं.
हां,
हां, इकडे बघा.
तू काय उद्घाटन, तू नाद करू नको माझा, तसला नाद करू नको.
हां, त्यांचा नाद करायचा मामाचा.
हां हां,
हां बोला, इकडे या,
सहा ह्या रस्त्याचे सहा महिने झाले उद्घाटन करून राणा पाटलांनी.
कुणी केलं मग त्यानं काय केलं मग?
इकडे या, इकडे या बाबा, इकडे या.
व कुणी का दुसऱ्याने काय केलं नाही? हां, दुसऱ्याने करायचं होतं, दुसऱ्याने करायचं होतं.
काय म्हणला? हम्म.
उद्घाटन कशा केलं मग? उद्घाटन कशाला केलं राणा पाटलांनी?
हम्म.
रस्त्याचं उद्घाटन करून सहा महिने झालं, उद्घाटन का केलं?
काय म्हणाले ते?
काय केलं के केलं मग ही आडवाडवी आड आडवा आडवाडी झाली म्हणून राहिले. हां, आचारसंहिता. हां
काय म्हणले? या इकडं. कसं म्हणले?
हं?
अर्चनाताई, डॉक्टर साहेबाला ओळखता तुम्ही?
हो.
बरं, आता ओमदादा आणि अर्चनाताई उभारले, दोन्ही पण एकमेकाच्या विरोधात आहेत. मग तुम्ही तर म्हणता की अर्चनाताई, मग अर्चनाताईंनी काय काम केलंय?
का काम काय सगळंच केलं काम त्यांनी. काम का काय कोणतं काम ठेवलं त्यांनी? काय क- करते ते कमी जास्त होत असतं, त्याचं काय कामात काय असतं?
हम्म.
हं. काम काय कोण सगळे.
विशेष काय वाटतंय बरं दो दोन्ही उमेदवारातून दोन्ही दोन्ही उमेदवारातून?
विशेष माझी अर्चनाताई चांगली वाटते.
बरं
हां, रामदादा चांगला वाटतं. हां.
बरं, काय म्हणले?
हं.
कुठे गेले? या या या, जरा लांबून बोलणं खूप भारी असतंय. बघूया काय म्हणतात. काय चाललंय दुकानदार? ओके आहे का? गिराईक नाही काय घ्या? हां, कसं कसं आहे?
गिरायक नाही की निवांत.
अर्चनाताई उभारले, ओमराजे पण उभारले, का बरं?
ओमराजे विकास करते असा.
हां, ती मामा ती मामा तर काय तर.
आ ते मामा काय त्यांना फुकट मिळावं वाटतं बारा महिने. शेतकरी असून पगार मिळावे, अनुदान मिळावं, ते त्यांचंच गुणगान गायलेलं आहे ते.
हम्म.
अजून शेतकऱ्याला काही मिळालं नाही म्हणून ती गुणगान गायलेलं आहे ते.
हम्म.
फुकट मिळायचे अशा आहे ते सगळं.
हो मावशी, कुठले? इथलेच आहेत का तुम्ही? इथले जाऊ का? कुठले आहेत तुम्ही?
बारामतीच आहे.
बारामती जाऊ का? पवार साहेबाच्या गावचे.
हा बारा हा पवार साहेबाचं गाव.
कसं कसं आहे तिकडं?
हा, बरं आहे.
कसं?
आम्ही इकडेच असतोय, बारा महिने इकडेच राहतो.
बरं, शरद पवारच्या गा शरदचंद्र पवार साहेब आहेत त्यांच्या गावातले आहेत. होय, पुराणी गावातले नागरिक काय म्हणतात बघूया. अं, काय नाव आहे तुमचं?
मुकुंद शंकरराव शिरसीकर.
हे निवडणूक लागली, अर्चनाताई उभारलेत लोकसभेला आणि ओमदादा पण उभारलेत. काय वाटतं बरं?
काय आनंद आहे,
काय वाटतंय, कसं होईल?
चांगलं होणार आहे, चांगलं होणार आहे, चांगलं होणार.
हां, काय दोघाबद्दल काय वाटतं तुम्हाला, उमेदवाराबद्दल काय?
दोघांमध्ये फरक असतो ना. जे आघाडीवर आहे ते येईल, जे मागे त्याला मत मिळतील.
अच्छा, थेट दाखवतो मी तुम्हाला.
हां.
इकडे मंडळी पण उभारलेली आहे. काय बघूया नेमकं काय, कसं काय वातावरण आहे काय नाही. एकदा होऊनच जाऊ दे यांचं पण. काय काय चाललंय मग?
काय नाही सर, निवांत आहे.
बरं, आता मला सांगा, लोकसभेची निवडणूक लागली,
हो
ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत.
हो, दोघं पण उभारलीत की हो.
हां मग
मग आमचं काय म्हणणं आहे, महायुतीतून घड्याळ चिन्हावर अर्चनाताई आहेत बरं का.
हम्म, हम्म.
मग राणादादांनी पुन्हा आम्ही मुळातले भारतीय जनता पार्टी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी, पुन्हा तुमचं लालकृष्ण अडवाणी साहेब, त्यांच्या काळापासून आम्ही मूळ भारतीय जनता पार्टीचे माणसं.
या की मामा पुढं, इकडे या, या बोलला तुम्ही, या जरा, या मग पुढे या. हां,
आम्ही कार्य करीत चालतो. मोदी साहेबाचं बी कार्य आहे, फडणवीस साहेबाचं बी कार्य आहे.
हम्म.
आणि विरोधकाला कसं आहे, जेवढं चांगलं तेवढं विरोध वाटतं. मग करायचं काय, चांगलं करायचं का वाईट करायचं? ही अर्चनात आहे.
अर्चनाताई का ओमराजे?
काय कारण आहे मग नेमकं?
कारण महिला उमेदवार आहे, त्या सक्षम आहे, त्या सगळ्या त्यांना पूर्व प परिपक्व आहे राजकारणात. जिल्हा परिषद उपाध्यक्ष होत्या, पुन्हा आमच्या पाटील साहेबांसोबत त्यांनी पूर्ण सगळं अभ्यास केलेला आहे, माहिती आहे. पुढे चालून काय अडचणी येत नाही. त्या सरळ गेलं केलं तर त्यांनी पूर्ण त्यांना
पोरं मारतील मला ती सगळी ओमराजेच म्हणाले.
नाही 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 अजिबात मारित नाही ती. एक आम आता आमचं मत आहे, हा मत मांडायला लोकशाही आहे, लोकशाही आहे ही मत मांडायला पूर्ण अधिकार आहे प्रत्येकाला.
प्रत्येकाचं मत आहे,
काय वाटतं म्हणाले खरं आहे काही?
अर्चनाताईच.
का बरं?
देशाला गरज आहे मोदी सरकारची, नरेंद्र मोदीची देशाला गरज आहे.
होय होय, काय म्हणाले बाबा?
हा, बरोबर आहे.
काय विचार तर केला नाही तिघांनी?
अर्चना पाटील या
नाव काय तुमचं?
अर्चना पाटीलच.
होय, आता असं उभं राहा जरा ह्यांचं. होय, काय म्हणाले ती?
ओमराजे निंबाळकर. हे कसं आहे
नाही, ते जास्तीचं आता हे आहे की
भाजप पूर्ण महागाई वाढवित आहे, भाजप पूर्ण महागाई वाढवित आहे, शेतकऱ्याची पूर्ण मते केली.
होय, मग
मग काय ना ओमराजे निंबाळकर समुद्राच्या सिमेंट रस्त्याचं दो सहा महिने झालं उद्घाटन करून.
बघा होय, हे काय म्हणाले?
देशाला गरज नरेंद्र मोदीची गरज आहे.
होय.
देश एक राहिला काय मोदीला मतदान करून? अहो, जगामध्ये फक्त नरेंद्र मोदीचं नाव घेतलं जातं.
बघा
आमचं काय म्हणणं, परकीय
कंपन्या
जरा बोला की बिंदास बोला. हा,
उद्या त्या शक्तीचं इतकी भीती आहे नरेंद्रभाई मोदीमुळं सगळ्या शक्ती नेस्तनाबूत झाल्यात आणि वर
या इकडे या, या इकडे या, या की मध्ये इकडे या, इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे पुढे या, पुढे या. बाबा खतरनाक आहे बरं का. हा हा, कस कसं आहे?
कर की कर की शेती कोण करायचं आपलं आपलं एवढं रान.
तुम्हाला कशा निवडून दिले? तुम्हाला कशा निवडून दिले तुम्हाला कशा निवडून दिले?
बाबा?
त्याला निवडून कशाला दिले?
कस कसं बाबा कसं आहे?
काय
तिकडे ओमराजे म्हणाले
असं कोण ओमराजेकडे असतंय, कोण कुंकडे असतंय, भाजप हा हा, चिडवायला.
चिडवालेत का तुम्हाला?
हा
थांबा जरा, कसं कसं आहे?
काय त्यांनी म्हणतात ना चांगलं कार्य, काय चांगलं कार्य असं दाखवून तर द्या म्हणा आम्हाला. हम्म, दाखवून तर द्या तुमचं काय.
या की इकडं.
आता काय सगळ्या पगारी चालू
सत्तर त्यांना सपोर्ट करते ती. हा, अजित पवार सत्तर कोटीचा घोटाळा करते आणि त्यांना पाठबळ देते ती.
अहो म्हणलं तरी बी कसं आहे माहित आहे का, सध्याच्याला भाजपचं चांगलंच काम आहे.
काय सुद्धा चांगलं काम नाही.
शेतकऱ्याला पगार आहे,
चांगला, एकदम चांगलं.
माझं म्हणणं आहे की देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे सध्या. नरेंद्र मोदीला दहा वर्ष देऊन बघितलं, सगळ्या देशाने पूर्ण बहुमताचं सरकार दिलं. त्यांनी आर्मीला पण मध्ये मध्ये आणतेत, आर्मीच्या नावावर मतं मागतेत.
असं माझं म्हणणं आहे.
मेजर आहे ती.
चार वर्षाचे
होय,
ती मेजर आहे. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे त्यांचं बोलणं बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे त्यांचं.
आ, तिकडे कशाला तुम्हीच बोला की.
मेजर मेजर आहे द्या त्यांनी.
अहो, तिकडे जाऊ द्या हो, आपलं बोला. हा, कसं कसं आहे सांगा तुमचं, कसं आहे तुमचं, जाऊ द्या.
हा, निंबाळकर निंबाळकर.
बरं, काय कारण आहे सांगा बरं आता?
काय कारण म्हणजे आता महागाई नाही का? जीएसटी वर मरायला लागलो का?
मग ने- मला ती तर म्हणतात की विकास झाला म्हणून मामा.
असं कसं? कसं कसला विकास?
या की इकडे पुढं. सांगा बरं यांना कसं कसं झालं ते.
जीएसटी जीएसटी नाही का? जीएसटी बोकांडी बसवील नाही का?
मग काय तुम्हाला मोकळं सोडायचं का सांगा तुम्ही? जीएसटी त्या मानानं नसतं काय नाही.
ए, या इकडे.
त्यांनी काय केलं?
इकडे या पटांगणात, इकडे या इकडे. काय म्हणले?
अहो जीएसटी चालू आहे, पगार चालूच आहे की शेतकऱ्याला पगार आज रेशन फुकट आहे पाच वर्ष आता.
आता काय खालच्या खिशात ही करायचं आणि वरच्या खिशात हे करायचं काय? इमाचं काय इमा?
ही कसं आहे, अटल बिहारी वाजपेयींची संकल्पना आहे विमा क विम्याची. त्यांनी त्यांच्या काळापासून विमा आणलेला आहे. विमा म्हणा, अनुदान म्हणा, सगळं पूर्ण बारकाईनं लक्ष देऊन शेतकऱ्याच्या अडीअडचणी कमी होत जाते त्या ब- मा-
खिशात घालता. इथं शेतकऱ्याच्या खिशात दोन हजार रुपये घालता आणि तिकडे दोन लाख रुपये तुम्ही जीएसटी म्हणून हाणता. हा, आजचे दिन आणले म्हणला तुम्ही, का आजचे दिन आणले? चौदाशे बाराशे रुपयाचा गॅस तुम्ही आता शंभर रुपये गॅस कमी केला.
सर्व जगामध्ये मोदीचे म्हणजे नाव घेतात, कशासाठी घेतात? हा? का तर देश प्रगतीवर नेला त्यांनी ना.
काय प्रगती याला देशी काला काढला तुम्ही, देशी काला काढला इकायला.
हा, जगामध्ये-
भांडण करू नका बरं का, हे भांडण नाही, वैचारिक भांडण आहे फक्त. देशी कलाकारला म्हणाले.
नाही नाही, आज कळतच नाही अजिबात, घोटाळा नाही काय नाही घोटाळा.
घोटाळे केलेत म्हणाले ते.
इथं राष्ट्रवादीमधून आणि आजीदादाकडून बीजेपी मधून सगळं आपलं आपल्याच घरात यावं ही त्यांचं लक्षण आहे.
बघा, समुद्रवाणी गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, नागरिकाच्या मनातलं काय आहे मी तुम्हाला दाखवतो. आणखीन काय नागरिक आहेत पुढे पाहूया चला. कसं कसं आहे, बोलायला काय तयार नाहीत कोणी, नुसतंच मागं फिरायलेत, पण बोलायला कोणाचंच हे नाही. होय, कसं कसं आहे वातावरण तिकडचं?
कुठलं?
ते अ, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद, अर्चनाताई पाटील आणि ओमराजेची आणि आंधळकर बी आहेत वंचितचे. कसं कसं आहे मग?
कसं आहे आता?
काय तुम्ही पलीकडे जरा आता सरका तिकडे पलीकडे सरका, कॅमेरा चालू ठेवत असाल.
तिसरा पर्याय काय तर का शोधणार आहोत आम्ही, तर दोघाली करणार नाव मतदान.
बरं, का बरं काय दोघाले का बरं करणार?
का बरं, डॉक्टर साहेब निष्ठावंत होते, जिथं शरद पवार तिथं डॉक्टर साहेब होते. दादा भाजपमध्ये, अर्चनाताई घड्याळाकडे राष्ट्रवादीत, मल्हार पाटील म्हणते हातात बाण आहे, खाऊ तिकडे जाऊन जाऊ तिकडे खाऊ.
यामध्ये सोडून द्यायचे, आता तिसरा पर्याय हुडकायचा.
बघा, अ, समुद्रवाणी गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, मात्र आम्ही हा फक्त विषय दाखवतोय, फक्त चर्चेचा विषय आहे. आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत. नागरिकामध्ये मतदानाची जनजागृती व्हावी म्हणून मी आम्ही हा विषय दाखवतोय. येणाऱ्या सात तारखेला मतदान आहे, तुम्ही सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदानामध्ये काय चाललं आहे नेमकं, मतदाना नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत मी तुम्हाला दाखवलेले आहेत. वेगळे विषय, वेगळी बातमी पाहिजे असेल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब.